रामराम मंडळी, आम्ही सकाळ सकाळी निघालो नाणेमाची धबधबा बघायला आणि जाताना तुम्ही बघू शकता रस्त्यामध्ये नुसती धुकंच धुकं होती. पुढचा रस्ता काहीच दिसत नव्हता. जिकडे बघेल तिकडे नुसतं धुकंच होती. आणि अशा धुक्यातून वाट काढत मी निघालो नाणेमाची धबधबा बघायला. सोबत होती ही काही मित्र आणि मित्रसोबत असताना बघा. मित्रासोबत अशीच मजा मस्ती करत आम्ही निघालो धबधबा पाहायला आणि पुढे जाऊन पाहतो तर काय अविस्मरणीय हे सह्याद्रीचं सुंदर असं देखणं रूप पाहून अक्षरशः डोळ्यातील पारणे फिटले. आणि हा पाहू शकता समोर तुम्ही नाणेमाची धबधबा जो आम्ही पाहायला गेलो होतो. इथं उभारून मस्त पावसाचा आनंद घेतला, मनमुराद पावसात भिजलो. त्यानंतर मस्त असं केलं जेवण आणि जेवण केल्यानंतर परत एकदा एक मोठ्याशा धबधब्याखाली आम्ही मनमुराद भिजलो. इथे सुद्धा भिजण्याचा आनंद घेतला आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला.